आदरणीय आमचे मित्र राजेंद्रजी मस्के साहेबांनी बोलवलेल्या या मीटिंगला प्रमुख म्हणून उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बीड जिल्ह्याचे निरीक्षक आदरणीय जीवनरावजी गोरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय संदीप भैया क्षीरसागर, व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय दिलीपांना, राजेंद्रजी मस्के साहेब, त्याचबरोबर सोमनाथ भाऊ आणि ज्या 72 मतदारांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान करायचे, ज्यांनी मला खासदार बनवले असे तुम्ही सर्वजण, तुम्ही भारतीय जनता पार्टीतून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पार्टीमध्ये प्रवेश केला आणि तो प्रवेश आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत तुमचा झाला. त्याच दिवशी तुम्ही आमच्या पार्टीमध्ये येऊन एक चांगला निर्णय घेतला. त्यामुळे तुमचा पार्टीचा बीड जिल्ह्याचा प्रमुख कार्यकर्ता या नात्याने मी तुमचं स्वागतही करतो आणि तुमच्या सर्व कारकिर्दीला पुढच्या शुभेच्छा देतो. तुम्ही मित्र पक्षाचा मित्रमंडळाचा मेळावा म्हणू शकत नाही, कारण तुम्ही आता आमच्या पार्टीत आहात. त्याच्यामुळे मित्रमंडळाचा बैठकीचा किंवा तुमच्या पक्षाचा तुम्ही मला राजीनामा देताना फोन केला, बाप्पा मी राजीनामा दिलोय, पार्टीत येतानाही फोन केलाय की मला पार्टीचा प्रवेश असा असा साहेबांनी सांगितलंय, मी येलोय. प्रत्येक गोष्टीचा मी साक्षीदार इनडायरेक्टली असलो, डायरेक्ट राहिलं. गोरे साहेब तुमच्याशी संपर्कात होते, दिलीपांना खूप गडबड करून करून करत होते. आता लोकसभेच्या निवडणुकीत जशा पद्धतीने झालं तसं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हीच एक प्रकार आपल्याला घडवायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना हा इतिहास घडवण्यासाठी एकत्रितरित्या काम करायचं आहे. मागच्या काळामध्ये आदरणीय संदीप भैया 5 वर्षे या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना आता तुम्ही बोलून दाखवलं की काही गोष्टी आमच्यावर अन्याय झाला किंवा आम्हाला काही आमच्या मनासारखे झालं नाही. लोकप्रतिनिधींना काम करताना बऱ्याच गोष्टीच्या अडचणी असतात. तुम्ही वेगळ्या पक्षात होता, ते वेगळ्या पक्षात होते, त्याच्यामुळं कधी काही एखाद्या कार्यकर्त्याची डिमांड म्हणजे जी काय काम असेल, त्याचं एखादं काम असेल, मागणी असेल, ती पूर्ण झाली नसेल, पण त्याला ते जबाबदार आहेत असं म्हणायचं कारण नाही आहे. कारण एकतर ज्या दिवशी सरकार आलं, हे आमदार झाले, सरकार आलं, सरकार आलं की कोविड आला, त्या काळात सुद्धा काम करायला अडचण असायची. त्याच्या पुढच्या काळात एखादा वर्ष 6 महिने त्यांना मिळाले, तर त्याच्यानंतर मी परत ज्यावेळेस तिथं काहीतरी रात्री पहाटे शपथविधी झाला, त्या शपथविधीच्या वेळात पण ती बरोबर नव्हते.
नेतृत्वाच्या, त्याच्यामुळे मी थोडं जरा जरा दुय्यम नेतृत्वानंच बघितलं जायचं सरकारमध्ये, त्याच्यामुळे त्यांना त्यावेळेस मी काही काम करायला सरकारचा मदत झाली असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे कार्यकर्त्याची सुद्धा मतदारसंघातली अपेक्षा पूर्ण करायला थोडा गोंधळ झाला. आणि एवढंच नाही तर 2 वर्षात सरकार गेलं, पुन्हा तर फार सगळेजण ताणूनच विरोध करायला बसले त्यांना. एवढंच नाही, त्यावेळेस तरी कमी, पण सर्वात कठीण परिस्थितीचा त्यांचा काळ कोणता होता? अज्ञातवासात जसे 14 महिने जातात ना, तसे अज्ञातवासात या 14 महिन्याचा काळ आदरणीय भैया साहेबाला घालावा लागला. या ज्यावेळेस या पक्षफुटीच्या नंतर अजितदादांनी निर्णय घेतला, त्या निर्णयाचे परिणाम कुणाला भोगावे लागले बीड जिल्ह्यामध्ये, तर ती संदीप क्षीरसागरांना भोगावे लागले. sandeep kshirsagar म्हणजे तुम्हाला आम्हाला सर्वाला या मतदारसंघाला भोगावं लागले. या मतदारसंघामध्ये विकास काम दिलं नाही, विकास काम अडवायचं काम केलं, प्रत्येक गोष्टीत अडवणूक करायचं काम केलं त्यांच्या प्रत्येक गोष्टीत, त्याच्यामुळे त्यांनाही काही अडचण झाली. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या. पण माझ्या लोकसभेच्या निवडणुकीत तुमच्या सर्वांच्या जीवावर, तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि सर्वांच्या ताकदीनं आदरणीय भैयांच्या मतदारसंघात 63,000ची लीड मला मिळाली. त्याच्यामध्ये भैयांचा सुद्धा सिंहाचा वाटा, तुमचा जसा वाटा आहे तसा त्यांचा सुद्धा वाटा आहे. त्याच्यामुळं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या बीडचा आमदार आदरणीय पवार साहेबाला आवश्यक आहे. मला प्रत्येक गोष्टीत काय सांगितलं जात आहे तर संदीपचं बघ, साहेबांचे वाक्य, माझी हात जोडून विनंती आहे, या पट्ट्याने पण एवढं रान जमिवलंय, मलाही वाटलं होतं काय होतंय की, मलाही वाटलं होतं काय होतंय की, म्हणलं चिवाट आहे गाडी, कला कलानं कला कलानं बगला बगलानं बगला बगलानं पुढच्या कडाला चालाय. त्याच्यामुळे आदरणीय संदीप भैया एक नंबरवर आज बीड जिल्ह्याच्या सर्वेमध्ये आहे आणि काही जरी झालं तरी संदीप भैयाच निवडून येणार आहे. आणि आता भाऊ तुम्ही मनातून सोबत आहेत ना का नाही? आता तुमच्यासारखीची साथ झाली दिलीपांना पक्का आहे ना सगळं? नाही नाही कसं म्हणजे भानगड नाही काय म्हणून सांगायला, आपल्याकडे डुप्लिकेट वागणारे माणसं नाही. कारण एकदा ठरलं ठरलं, तसं आता तुमचं सर्वांचं ठरलंय. संदीप भैया त्यांना विचार, मलाच विचारलं पाहिजे, ती ज्युनियर आहेत आपल्याला, त्यांना कशाला विचारायचंय? त्या सर्व गोष्टीतून ठरलं ठरलं. आता ही सर्व मंडळी एक विचारानं आपल्या ताकदीनं संदीप भैयाच्या पाठीमागे तुम्ही सर्वजण उभारणार आहात आणि उभारल्याच्या नंतर संदीप भैयाचा कुणीही पराजय करणार या बीड जिल्ह्यातल्या उमेदवारामध्ये उमेदवार नाही. त्याच्यामुळे आदरणीय संदीप भैयाला आपल्याला आमदार करायचंय, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला मतदान करायचंय, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराला मतदान करायचंय, त्यांच्या विकासाला मतदान करायचंय आणि पुढची संधी आदरणीय भैयाला तुम्हाला द्यायची. तुम्ही या बीडचा आमदार द्या. आदरणीय पवार साहेब संदीप भैयाला काय ताकद द्यायची बीड जिल्ह्या बीड विधानसभेला ते आदरणीय पवार साहेब ठरवतील. तुम्ही फक्त आमदार द्या, ताकद द्यायचं काम पक्ष करल असा मी साक्षरदार म्हणून सांगतो.
आणि भाऊ तुमच्या बाबतीत बोलतो, तुम्ही काय बिनधास्त राहा ना, निरीक्षकच बरोबर आहे का आमचं काय, कार्यकर्ते आहेत आम्ही. नेतृत्व संघटनेत महत्व आहे, संघटनेत अध्यक्ष, अध्यक्षाच्या नंतर निरीक्षकाच्या नंतर अध्यक्ष, कार्यकर्ता आहे मी, त्याच्यामुळे मी साक्षीदार नक्की आहे. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या गोष्टीला तुमच्या सर्वांच्या सोबत असू. आणि तुम्ही सुद्धा सर्व नेते मंडळी कार्यकर्ते, तुम्ही आपल्या भाऊचं काय होईल याची चिंता सोडा आणि ती आता आमच्यावर सोडा, आम्ही त्यांचं सगळं काही व्यवस्थित करू, काळजी करू नका. तुम्ही पहिल्यांदा आमदार इथं आपल्या पक्षाचा निवडून आणण्यासाठी ताकद द्या आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुम्ही जास्तीत जास्त मतांनी आदरणीय संदीप भैयाला निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या 20 तारखेला पुनश्च एकदा सांगतो, तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद आदरणीय भैयाला द्या. खूप खूप धन्यवाद.
Rajendra maske यांच्या वतीने आयोजित केलेल्या आपल्या मतदारसंघाचे आमदार श्रीयुत संदीपजी क्षीरसागर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने जी बैठक आयोजित केलेली आहे, या प्रवेशासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो मला त्या ठिकाणी विचार वाटतो म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी जो महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मराठी माणसाचा स्वाभिमान जागवण्याचं जे काम केलं, त्या विचाराच्या आपण पाठीशी उभे राहिलात, याबद्दल मी प्रथम आपलं अभिनंदन करणार आहे.